नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली खूप उशिरा, 10 वाजलेत, बरोबर 10 वाजले. उठले तर खूप लवकर, 6:15चीच उठलेली आहे. का आता आज दीदी गेली नाही आहे, दीदीला थोडंसं बरं नाही आहे, जरा तब्येत थोडी हे झाली का, धावपळ खूप चालली ना, सकाळी उठायचं जायचं रात्री 10 वाजेपर्यंत आणि आराम नाही होत आहे. थोडीशी तब्येत नरम झाली, दीदी झोपली म्हणून हळू बोलते, <laughs> जरा झोपली तर झोपू दे म्हटले, नंतर न्यायचं तिला डॉक्टरकडे मला. पण बाकीचे मी माझी कामं आवरून घेतले. ते काय कोणी झोपू द्या उठू द्या, पण आपल्याला आपली कामं असतात. तर आता आलेत किचनमध्ये. हे बघा, किचनमध्ये येऊन पहिलं तर सकाळचं दूध वगैरे गरम, आज जास्त दूध घेतलं 1 लिटर, कारण दूध कालचं संपलेलं. साबुदाणा बनवायचा आहे, तर बटाटा आणि मिरची काढून ठेवली. साबुदाणा शेंगदाणे पहिले भाजून घेतले, परवा आणले शेंगदाणे भाजून ठेवले, सालं काढून चपात्या वगैरे करून झाल्यात. बाकीची थोडीशी किचनची क्लिनिंग करून घेतली, गोंधळ होतं चपात्या केलं. आणि नारळ वगैरे फोडून घेतले. जे सुकं खोबरं होतं फ्रीजमध्ये ते पाण्यात घातलं म्हणजे नरम होईल म्हणून, कारण मला दाखवायचं आहे वाटण. मला 2-3 वेळा ताईंची कमेंट आली का कमी क्वांटिटीमध्ये वाटण दाखवा, तर ठीक आहे, मी थोडंसं आज दाखवते. पहिले साबुदाणा वगैरे बनवून घेते, कारण साबुदाण्याची रेसिपी खूप वेळा दिली. तर ताईंना मी आता साबुदाणा बनवून घेते. पोहे भिजवलेत, मला वाटलं यश खाईन, आज यश पण घरी आहे, तर बोलला नको. मग म्हटले चला दीदी उठल्यावर बनवेल तिघांना पण. साहेब तर गेले लवकर नाश्ता करून, त्यांचा उपवास आहे. सफरचंद वगैरे खाल्लं ते गेले. पोहे बघा कधीच भिजवले मी. मला वाटलं यश जिमला जाणार आहे तर थोडंसं खाऊन जाईल, काय पोहे कधीच भिजवून ठेवले बघा, छान असे भिजलेत, मस्त मोकळे झालेत बघा एकदम. पण आता दीदी पण झोपली, यश पण नाही घरामध्ये, तर राहू देत. साबुदाणा बनवून घेते. मशीन होते तिकडे, तोपर्यंत माझा साबुदाणा वगैरे बनवून होतोय. वाटण्याची तयारी करून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते ताईनो, कारण साबुदाणा खूप वेळा दाखवला आहे. तर चला ठीक आहे, आवरायला घेते पटापट. हे बघा आता 11 वाजले. आता जाते मी, तुम्हाला वाटण्याची रेसिपी दाखवते किचनमध्ये जाऊन. हे बघा आता किचनमध्ये येतच होते बनवायला, तर यश बोलला मला तेल गरम कर. मी बघा हे एरंडेल तेल जे आहे ते थोडंसं 1 चमचाभर, आणि आपलं हे पॅराशूटचं तेल हे 2 चमचे चांगलं हे घेते, आणि थोडीशी मेथी ही अशी चांगली गरम करते. बघा असं गॅसवर, बघा असं बारीक गॅसवर मी चांगलं गरम होत देते. यश केसांना लावतो, मी पण लावते, यश पण, आणि दीदीला पण मी कधीतरी लावते, दीदीसारखं नाही तेल लावत. हे चांगलं असं गरम करून घेते. मेथी अशी थोडी काळी होईपर्यंत छान होतं, केसांना चांगलं असतं, केस वाढीला आणि दाट व्हायला पण चांगलं असतं हे तेल. हे बघा असं चांगलं गरम झालं तेल, गॅस बंद केला. छान मेथी आता कडून जाईल तेलामध्ये.
हा डबा मी त्यासाठीच ठेवला आहे, काळा झाला तरी हरकत नाही, काळा झालाच आहे तो आता, त्यामुळे असं ठेवलं आहे बघा. छान एरंडेल तेल आणि आपलं खोबरेल तेल गरम होतं मस्त. आणि मेथी पण चांगली कडली, काळी नाही झाली पण ब्राऊन अशी झाली मस्त. आता ही देते यशला थंड करून. हे बघा आता 11 वाजता दीदीला पोहे बनवून दिले, तिला दिले पहिले गरम गरम खायला. ते झाकून ठेवते आणि पहिले काढून घेते, मग मसाला बनवते यात. <laughs> तर ताई ना आता फायनली आले तुम्हाला मी वाटणाची रेसिपी दाखवायला. सकाळचं काही ना काही गडबड बघा. तुम्हाला बोलली दीदीला डॉक्टरकडे वगैरे न्यायचं आहे, यश आणि दीदी गेली डॉक्टरकडे. मला तर घरात थोडे काम होते, ताई येऊन ताईचं आवरून गेल्या. करता करता मला पण खूप उशीर झाला, बाकीचं काही ना काही चाललेलं आहे. आज क्लिनिक तर काही केलेली नाही आहे. आणि मग हेच आता घरात मुलं असले ना तर काम नाही उरकत माझं काही. तर दाखवते आता वाटणामध्ये काय काय घेतलं. हे बघा, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय आणि अर्ध नारळ घेतलं मी. एक एक याची करते, पण ताई बोलली थोडं कमी क्वांटिटीमध्ये दाखवत आई. आणि अर्ध नारळ, अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली सुकं खोबरं. आणि हे 4 मोठे कांदे घेतलेत मी, मोठे 4 कांदे असे कापून घेतले. कोथिंबीर धुवून घेतली, अद्रक कापून घेतले, लसूण असा सालासहित घेतलाय, धुवून ठेवले सगळं. आणि तीळ घेतले, हे शेवटी टाकणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आता कढई गरम व्हायला ठेवली, कढई गरम व्हायला ठेवली, थोडंसं तेल घालते इथे, थोडंसं टाकते अगोदर. आणि पहिले घेते सुकं खोबरं भाजून. हे सुकं जर खोबरं असलं पटकन भाजतं, मग अगोदर ते भाजायचं. चांगलं थोडं ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं, काळं करायचं नाही ताई. मग मी अगोदर पण दाखवली रेसिपी, पण मला पुन्हा कमेंट आल्या, ते तर भाजून घेते थोडंसं. हे बघा असं हे बारीक गॅसवर मी असं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलंय. जे सुकं खोबरं होतं ते काढून घेते, कारण सुकं खोबरं पटकन भाजतं. काळं झालं तर मग मसाला आपला काळपट होणार. हे असं काढून घेतलंय मी. आणि आता जे ओलं खोबरं आहे ते भाजते. थोडंसं तेल आहे कढईमध्ये, आता तेल घालत नाही, असं एवढं भाजून घेते. तर हे नारळाचं आपलं जे ओलं खोबरं आहे ते चांगलं जरा भाजलं. आता थोडंसं तेल घालते इथे. तेल घालून जरा असं थोडंसं परतून घेते यामध्ये, कारण याला परतायला थोडा वेळ लागतो. अद्रक आणि लसूण घालते यामध्ये, दोन्ही पण एकत्र.
मी याबरोबर असं चांगलं थोडंसं भाजून घेते. आता हे ओलं खोबरं, आलं लसूण चांगलं यामध्ये भाजले. आता बारीक गॅसवरच भाजले मी, मिडियम गॅसवर, नाहीतर फास्ट गॅस फक्त धूर निघेल आणि काळं होणार, आतमध्ये कच्चं राहून जाणार. बघा, हे अंदाजे मोठे 2 चमचे भर मी तीळ घातले यामध्ये, सफेद तीळ घातले. भाजीला चव पण चांगली येते आणि आपल्या सगळ्यांना फायदेशीर पण आहे. म्हणून वाटण कुठलंही असो, भाजी कुठलीही असो, मी कोणत्या ना कोणत्या निमित्ताने तीळ वापरत असते. आता यामध्ये टाकते ही कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी परतून घेते, बारीकच गॅस आहे ते. आणि हे जे सुकं खोबरं भाजून बाजूला ठेवले ते पुन्हा टाकते. आणि इथे बघा एकदम थोडीशी जराशी एकदम हळद इथे मी खोबऱ्यावर टाकते, याने मसाल्याला कलर खूप छान येतो. आणि जेव्हा आपण भाजीमध्ये टाकतो थोडी तरी छान दिसते त्याने एकदम. असं हे बस आता काढून घेणार आहे, काढून घेते मी. बघा असं हे वाटण मी ते काढून घेतले, हे थंड होत आहे. आणि इकडे टाकते कांदा, कांदा परतायला टाकते मी. यामध्ये लगेच तेल नाही घालायचं, थोडा परतू द्यायचा आहे असं बिना तेलाचा, जरा 1 मिनिटभर असंच होऊ द्यायचा आहे फास्ट गॅसवर. आता बघा थोडासा कांदा परतला इथे 1 मिनिटभर, अजून तेल घातलं नाही मी. तेल घालायच्या अगोदर 1 चमचाभर मीठ घालायचंय, जाड बारीक कुठलंही टाका. मला एक ताईने विचारलं कुठलं मीठ आहे आपलं, हे सेंधव मीठ, रॉक सॉल्ट आहे, तेच वापरते. सफेदवालं मीठ आपल्याकडे अजिबात वापरत नाही. हे बिना तेलाचा असं थोडासा परतून घ्यायचं जरा वेळ. गॅस फास्टच ठेवलाय मी इथे. मीठ घातल्यानंतर असा लालसर झालाय. आता मी गॅस बारीक केलेला आहे, नाहीतर काळा होईल कांदा. आता थोडंसं इथे तेल घालते. तेल मी आतापर्यंत अजिबात नाही घातलं कांद्याला, थोडंसं चमचाभर तेल घातलंय. आणि हे तेल घातल्यानंतर 2 मिनिटभर परतून घेते मी. गॅस कमीच ठेवलेला आहे मी आता इथे. 2 मिनिट चांगला हलवून असा परतून घेते. तर हे बघा कांदा भाजून झाला छान असा. बारीक गॅसवर कितीतरी वेळ होऊ दिलाय मी, म्हणजे आतपर्यंत चांगला शिजतो, परतले जातो तेल मिठामध्ये, आणि म्हणून मसाला आपला खराब होत नाही महिनाभर जरी ठेवला तरी. आता हे आणि हे चांगले मी आता थंड करून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. पाणी घालून बारीक करा, काहीच प्रॉब्लेम येत नाहीये. एकदम बारीक करायचं, असं जाडसर नाही ठेवायचं, नाही तर भाजी चांगली वाटत नाही मग. आता मग कांदा काढून घेते यामध्ये.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला दुपारी वाटण भाजून वगैरे दाखवलं. आता संध्याकाळ झाली, 7:15 वाजले. इथे रात्रंदिवस काही एकसारखंच दिसतंय, <laughs> अंधार सगळा. तर मी तुम्हाला बोललेली दीदीला बरं नाही म्हणून, तर ती डॉक्टरकडे वगैरे जाऊन आली. मग मी काय नंतर ते वाटण वगैरे काही केलं नाही, बसले जरा तिच्याबरोबर थोडंसं, तिच्या पोटाबिटात दुखत होतं जरा. तर आता ते तुम्हाला दाखवते दुपारी भाजलेलं वाटण. त्या अगोदर बघा कढई ठेवली गरम व्हायला आणि जिरा पावडर संपलीत आपली, तर थोडीशी मी जिरा पावडर करून घेते. रोज लागते हे कोशिंबीरसाठी. बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅस आहे बघा, बारीक गॅसवर भाजून घेते, तर कडवट होतं फास्ट गॅसवर भाजले तर. आणि हे बघा दुपारचं हे मी खोबरं वगैरे, याला काही प्रॉब्लेम येत नाही. जर कोणाला वेळ नसेल ना, सकाळी भाजून ठेवा, संध्याकाळी वाटा, किंवा रात्रीचं भाजून ठेवा, सकाळी वाटा, काही प्रॉब्लेम नाही येते. हे बघा असं झाले, काय तर पाणी वगैरे काही नसते. आता याला मी बारीक करणार आहे, पण पहिलं थोडंसं जिरं भाजून घेते. ते बघा असे भाजलेत, खूप काळे नाही केले, एकदम असे लालसर पण नाही केले. आणि मी काढते बघा कशामध्ये, ही पिठाची चाळण आहे ना यामध्ये, का तर घाम नाही पकडत, ताटात वगैरे काढलं ना घाम नाही पकडत, हे काही चाळणीमधून गळत नाही खाली, ते असे काढून घेतले. असे थंड थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करणार आहे. आणि तोपर्यंत चाललं इकडे वाटण बारीक करायचं काम. हे बघा पाणी घालून बारीक करणार आहे मी हे सगळं. कढईमध्ये तेल घातलं आहे आणि वरतून ही वाटण बघा, हे वाटण घेतलं मी. हे सगळं असं आता वाटून यात परतून घेणार आहे. हे बघा सगळं वाटून मी असं एकत्र परतून घेतलं आहे. खाली कढईला नाही लागू देते बघा, लागलं तर लगेच पटकन हे करून घ्यायचं, काळं नाही होऊ द्यायचं खाली कढईला अजिबात. हे बघा असं आता फास्ट गॅसवर परतवते मी. अजून थोडंसं पाणी आहे, हे बघा असं पाणी आहे अजून, जरा आधी 2 मिनिट होऊ देते मी, पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे. तर हे बघा ताईंनो एकदम वाटण असं सुक्कं छान झालं आहे, अजिबात पाणी राहिलं नाही बघा, बिलकुल कढईला लागलं पण नाही आणि पाणी पण राहिलं नाही. आता हे मी काढून घेणार आहे. हे बघा तर हे काढून घेते आणि तुम्हाला लगेच एक भाजी दाखवते. भाजी तयारी केली, हे पहिले डब्यामध्ये काढून घेते. बघा सुका डबा आहे, पाण्याचं बिलकुलही नाही, सुका डबा घेतला आहे मी, काढून घेते. ताईंनो बघा मी असं डब्यामध्ये वाटण काढून घेतलं आहे आणि आता कढई स्वच्छ करून घेतली. आणि बघा हे वांगे मी असे 4 वांगे असे त्याचे एका वांग्याचे 4 भाग करून घेतले. आणि बटाटा मी सालासहित बघा बटाटा कापून घेतला, असा स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात घातले, इथे मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवले. आणि बघा त्यासाठी मी एक छोटासा कांदा आणि एक छोटासा टमाटा घेतला आहे फोडणीला, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि आता याची बनवते भाजी, ती दाखवते तुम्हाला. आता कढईमध्ये टाकते तेल.
कढईमध्ये तेल टाकलंय. आता इथे थोडीशी मोहरी घालते, थोडंसं जिरं. तेल गरम झालंय, लसूण टाकते. आणि कांदा. हे सगळं चांगलं परतून घेते. कांदा परतलाय, टमाटा पण चांगला परतून घेते. यामध्ये चांगलं तेलामध्ये जळू देते, असं वरती राहिलं नाही पाहिजे जाड जाड असं. याला पण चांगला परत, टमाटा पण चांगला परतलाय. आता एक कढीपत्ता आणि कोथिंबीर दोन्ही पण टाकून देते यात. मसाल्याचे भांडे होते दोन्ही पण ताटं, त्याचाच वापर केलाय, काढली नाही जास्त. हे परतून घेते थोडंसं अर्धा मिनिटभर. गॅस कमी केला आणि इथे एकदम थोडीशी हळद, आपलं घरचं लाल तिखट आहे 1 चमचा, काश्मीरी पावडर 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि हा आपला घरचा गरम मसाला जो आहे तो अर्धा चमचा हा टाकलाय. यामध्ये मी टाकते थोडंसं पाणी. हे जे वाटण वाटलेलं भांडं होतं त्याचं हे थोडंसं पाणी आहे. हे मसाले चांगले शिजू देते, म्हणजे चांगले मसाले चांगले तेल पाण्यामध्ये शिजले जात आहे. आता हे जे वाटण वाटलंय आपण बघा, त्यातच मी एक छोटेसे 2 चमचे बघा, एक छोटेसे 2 चमचे घेतले हे वाटण. आणि त्यातच घालणार आहे. हा सकाळी मी शेंगदाणा कूट बनवून ठेवलाय, 1 चमचाभर मी शेंगदाणा कूट घेतला इथे. म्हणून जिरा मोहरीची फोडणी दिली की मी कूट पण घालणार आहे आणि वाटण पण घालणार आहे. वाटणाच्या भाजीला मी जिरा मोहरीची फोडणी कधी देत नाही. आता हे परतलेलाच मसाल्याला अजिबात वेळ लागणार नाही. हे बघा लगेच तेल सुटलंय, आताच परतून ठेवलं. तर हे वांगा आणि बटाटा जे कापून ठेवलं मी, स्वच्छ धुतला आणि मीठ घालून ठेवलंय, पुन्हा काळं पडू नये म्हणून. अजून मीठ घातलं नाही इकडे मी भाजीला. हे असं परतून घेते. आता हे असं अर्धा मिनिटभर परतून घेतलंय. पाणी घातलेलं नाही तर नुसतं तेलात टाकलं तर वांगी शिजत नाही लवकर. आणि अंदाजाने आता मीठ घालते मी. हे छोटे चमचे तर 1.5 चमचे मी मीठ घातले. आणि हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी किती पाहिजे तसं हे गरम करून ठेवलेले आहे तांब्यात. तर मी एक तांब्याभर पाणी घातलं, कारण अगोदर यात होतं. एक तांब्याभर पाणी घातलंय मी.
आता ही असं उलथाना ठेवते मी आणि यावर असं झाकण ठेवते. इकडनं वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ठेवली. हे अगदी 5 मिनिटभर मी असं फास्ट गॅसवर होते, त्यानंतर कमी गॅस. आणि आता हा मसाला मी तिकडे रात्री झोपेपर्यंत 11 वाजेपर्यंत बाहेर तिकडे थंड व्हायला ठेवते, नंतर फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजरला बर्फात ठेवू नका ताई, नो, नॉर्मल आपलं फ्रीजला ठेवा, म्हणजे घ्यायला पटकन सोपं पडतं आणि वापरायला लगेच भेटतो आपल्याला. याला मी थंड करून घेते तिकडे चांगला. जिरा पावडर करून ठेवली. इकडे मी 2-3 मिनिट असं फास्ट गॅसवर ठेवलं आणि आता बारीक गॅस केला आहे. बारीक गॅसवर शिजू देते. साहेब आले, त्यांना देते चहा. भाजी आता आपली झाली. मी 1 मिनिटभर असं गॅस फास्ट ठेवून झाकण ठेवलेलं वरती. आता ही शिजली कशी ते तुम्हाला दाखवते. हे वांग आता हाताला खूप गरम लागेल, आरामात तुटतंय. आरामात तुटतंय म्हटल्यावर एकदम भारी शिजलेत. आता बटाटा बघूया. हे बघा, एकदम छान लगेच पटकन होतोय. आता मला द्यायचं दीदीला जेवायला. तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काढून ही वांग्याची रसाभाजी. मला तर मागेच एका ताईने पण विचारलं होतं, ताई वांग्याचं रसाभाजी दाखव. तर ही आहे आज आपली. लवकर मी रसाभाजी बनवत नाही. वांग आणि बटाटा मिक्स करून कशी वाटली? ही एवढी नाही देते दीदीला, काढून घेणार. <laughs> तुम्हाला दाखवते, हे बघा अशी झाली ती वांगे बटाट्याची रस्सा भाजी. खूप तेल नाही, खूप काही नाही, पण छान असं शेंगदाणा कूट आपलं वाटण घालून कांदा टमाटे फोडणी देऊन छान अशी भाजी झाली. सुगंध छान येतोय घरात. आता खायला बघू <laughs> कशी काय. तर चला आता हेच कमी करते आणि दीदीला जेवायला देते पहिलं. दीदी घरातच आहे ना आज. चला ताईनो. तर ताईनो बघा, संध्याकाळचं रुटीन थोडंसं. आज 7:15ला मी चालू केलेलं काम, 8:30 वाजले. छोटे मोठे मधले पण कामं करत राहिले काही ना काही. 8:30 वाजले आणि मॅच चालू आहे बघा, यांची मॅच चालू आहे, पण आवाज नाही टीव्हीचा. तुम्हाला दाखवते बघा, आपल्या टीव्हीचा आवाज नाही, गप्प असते, फक्त बघतात. आणि साहेब बेडशीट टाकताय तिकडं, नवीनवालं बेडशीट. नवीन वस्तू अजिबात घरात राहू शकत नाही, लगेच टाकायची. टीव्हीचा आवाज ऐकायला येतोय? नाही येत कोणालाच. <laughs> का मला आवडत नाही म्हणून. <laughs> यश तर कॉर्ड्स घालतो आणि मग मॅच बघतो. आता गेलात बाहेर, तो पण बघत होता. तर ताईनो, आता हा आजचा व्हिडिओ ना एवढा गोंधळात चाललाय, काय माहिती कसा झाला असेल, तुम्हाला आवडेल की नाही माहिती नाही. सकाळून नुसतं छोटं छोटं काही ना काही काही ना काही घेता आले, प्रॉपर मला व्हिडिओ नाही घेता आला आज. दीदीला बरं नव्हतं, त्यात माझा कामाचा पण थोडासा गोंधळ होता. चला ठीक आहे, असू द्या, <laughs> जसं असलं तसं तुम्ही सांभाळून घेतात, काही हरकत नाही. तर आता ताईनो ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.